नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपल्यासमोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता नवीन वर्षामध्ये पंधराशे रुपये मिळेल की एकवीसशे रुपये मिळणार याविषयी आपण सविस्तरपणे आज जाणून घेणार आहोत. नवीन वर्षामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यात येणार की तुमचे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन आपल्या ह्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि आपले आतापर्यंत पैसे आले का कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. जर पैसे आले नसतील तर सर आम्हाला पैसे मिळाले नाही कमेंट करून कळवा. जर पैसे आले असतील तर सर आम्हाला पैसे मिळाले आहे अशी कमेंट करा. लवकरच आपण पुढील माहितीसुद्धा तुम्हाला घेऊन येणार आहोत की ज्या महिलांचे आणखीही पैसे आले नसतील तर त्यांचे पैसे कधी येणार आहे याविषयीसुद्धा आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि आता तुमचे पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार याविषयी आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल तरच तुम्हाला कळणार आहे की तुमचे तुम्हाला नवीन वर्षामध्ये पंधराशे रुपये की एकवीसशे रुपये मिळणार आहे. Ladki bahin Yojana अंतर्गत आता नवीन वर्षामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये की एकवीसशे रुपये मिळणार आहे याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर लाडकी बहिणी बहिणींच्या खात्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आधी पाच हप्त्याची रक्कम ऑक्टोबरपर्यंतचे साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात आले होते. दरम्यान ऑक्टोबरमध्ये निवडणुका असल्यामुळे कारणाने महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एकत्रितरित्या साडेतीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा केले होते. आता महिलांना या योजनेचा हप्ता जे काही आहे तर पुढील हप्ता कधी भेटणार आहे याविषयी सुद्धा चिंता लागली होती. तो तो हप्तासुद्धा आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. तर दरम्यान ऑक्टोबरच्या आधी निवडणुका असल्यामुळे महायुती सरकारने लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता हा वाढवून देण्याची घोषणासुद्धा केली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नुकताच पंधराशे रुपये सहावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. म्हणजे डिसेंबरच्या महिन्यामध्ये चोवीस तारखेपासून सहावा हप्ता जमा करण्याला सुरुवात झाली होती आणि डिसेंबरचा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये मिळालेले आहे. त्यामुळे महिलांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. त्यात महायुती सरकारने सत्तेत आले आल्यानंतर लाडक्या बहिणींना निधी हा पंधराशेवरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. म्हणजे आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा तुम्हाला पंधराशे ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये असं आश्वासन ला महायुतीच्या नेत्यांनी दिले होतं. त्यानुसार आता लाडक्या जे त्यानुसार आता सरकारने अस्तित्वात आले आहे, सत्ता बनली आहे आणि खोटे खाटे वाटपसुद्धा पार झालेले आहे आणि पार पडले आहे. त्यामुळे नवीन वर्षात महिलांच्या खात्यामध्ये किती पैसे येणार आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल तरच तुम्हाला कळणार आहे की एकवीसशे रुपये हे कधी मिळणार आहे. खरं तर हे लाड सरकार जुलै महिन्यापासून लाडक्या बहिणींना Ladki bahin Yojana ची घोषणा करण्यात आली होती आणि जूनपासून महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करायला सुरुवातसुद्धा झाली होती. त्यामुळे ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज भरले होते त्यांना त्या महिलांना खात्यामध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी पाच हप्त्याची रक्कम म्हणजेच ऑक्टोबरपर्यंतचे साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमासुद्धा करण्यात आलेले आहे. दरम्यान ऑक्टोबरमधील निवडणुका असल्यामुळे कारणाने महायुती सरकारने लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता हा वाढवून देण्याची घोषणा केली होती. पंधराशे रुपयाऐवजी आम्ही एकवीसशे रुपये निधी निधी देऊ असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. म्हणजे महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीच्या अगोदर प्रचारादरम्यान लाडक्या बहिणींना असं आश्वासन दिलं होतं की आम्ही पंधराशेऐवजी तुम्हाला एकवीसशे रुपये ही रक्कम देऊ, परंतु देण्यापर्यंत देण्यापर्यंतचं आश्वासन सरकारने महिलांना दिलं होतं. त्यामुळे महिलांना महायुती सरकारच्या सत्तेत आल्यानंतर एकवीसशे रुपये कधी मिळणार मिळणार असल्याची अपेक्षा होती. मात्र सत्ता स्थापनेनंतर गोंधळ आणि मंत्रिमंडळाच्या वाटपात यामुळे योजनेची निधी महिलांना देण्याची काहीशी उशीर झाला. त्यात महिलांना आता फक्त पंधराशे रुपयेच देण्यात आले आहे. त्यामुळे महिलांना काहीशी नाराजी झाली आहे. म्हणजे आश्वासन दिले होतं निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देणार असं आश्वासन दिलं आहे, पण डिसेंबरचा हप्ता हा पंधराशे रुपयात जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यामुळे महिलांमध्ये काहीशी नाराजी आहे. आतापर्यंत सरकारने महिलांना सहा हप्ते दिले आहेत. निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणींना खात्यामध्ये पाच हप्ते जमा करण्यात आले होते. त्यानंतर सहावा हप्ता निवड निवडणुकीनंतर देण्यात आला आहे. म्हणजे आता चोवीस तारखेच्या नंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता हा देण्यात आलेला आहे. तर नोव्हेंबरचा हप्ता देखील मिळाला होता. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता सातवा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याविषयी सुद्धा प्रश्न महिलांच्या मनामध्ये चालू आहे. अशातच आता लाडक्या बहिणींना नवीन वर्षातच महिलांच्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार, कारण डिसेंबर महिना संपल्यात अवघे काही दिवस उरलेले आहे. म्हणजे आता जे काही ना जानेवारीचा हप्ता आहे तो लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो असं सुद्धा सांगण्यात आलं. तर हे पैसे कधी पैसे मिळणार आहे याविषयी आपण जाणून घेऊया. तर या सरकारने योजनेचा निधी वाढवण्यात वाढवण्याचे महिलांना आश्वासन दिलं होतं, मात्र लगेच ते वाढवून देणे सरकार सरकारसाठी ही अवघड बाब आहे असणार आहे. कारण अर्थसंकल्पामध्ये निधीसाठी केलेली तरतूद सगळ्या महत्त्वाची बाबी सगळ्यांच्या महत्त्वाची बाबी आहे. त्यामुळे कदाचित महिलांना नवीन वर्षात पंधराशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. तर जर हा निधी देण्यात देण्यादरम्यान काही निर्णय झाला तर निधी वाढवून मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे मार्चनंतर अर्थसंकल्प सादर झाल्याच्यानंतर पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळू शकता असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. तर सध्या तरी आता मार्चपर्यंत पंधराशे रुपयाचाच हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आणखी एक अपडेट आहे की महिलांची जी काही संक्रांत आहे या संक्रांतीच्या अगोदरच लाडक्या बहिणींना आणखी एक पुढील हप्ता सातवा हप्तासुद्धा मिळणार आहे अशी सुद्धा माहिती स माहिती मिळत आहे. आणि जे काही पंधराशे रुपये आता मिळत आहे ते मार्चपर्यंत मिळणार आहे, पण त्या अगोदर आता लाडक्या बहिणींच्यासाठी जी काही महिलांसाठी संक्रांत आहे या संक्रांतीला सुद्धा लाडक्या बहिणींना संक्रांतीच्या अगोदरच पंधराशे रुपये टाकू शकतात असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तर हे लवकरच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. ज्या महिलांच्या आणखी डिसेंबरचा हप्ता जमा झाला नसेल तर त्या महिलांनी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, सर आम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही आणि जानेवारीचा हप्तासुद्धा मिळणार आहे की नाही हे सुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर ज्या महिलांना आणखी आधार कार्ड बँकेला लिंक करेल नसेल तर त्यांनी आधार कार्ड आपल्या बँकेला लिंक करून घ्या, लगेच तुमची राहिलेली रक्कम ही तुम्हाला मिळणार आहे. कारण हे सरकारी योजनाचे कोणतेही योजना असो ती डी बी टी प्रणालीद्वारे ला या डी बी टी प्रणालीद्वारे या योजनेचा पैसे मिळत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींना जे काही लाडक्या बहिणींचे आणखी आधार कार्ड बँकेला लिंक नसेल त्यांनी आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या, लगेच तुमच्या खात्यावरती ते पैसे जमा होऊ शकतात. जर आपण केले नसेल तर लवकरच आपली जी बँक असेल त्या बँकमध्ये जाऊन आपले आधार कार्ड हे बँकेला लिंक करून घ्या, तरच तुमचे जे काही निधी आहे ते लवकरच तुम्हाला मिळेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.